Karjat तालुक्यात सलग 3 दिवस अवकाळी पाऊस झाला आहे. या अवकाळी पावसाने सर्वत्र नुकसानी केली असून त्यातून समाजातील कोणताही घटक सुटला नाही. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस येत असल्याने मोठे नुकसान सध्या सुरू असलेल्या लग्न सराईत होत आहे. वैशाख महिना सुरू असून सध्या सर्वत्र लगीनघाई दिसून येते. त्यात गेली काही वर्ष मोठ्या डामडौल दाखवून लग्न सोहळे साजरे करण्याचे प्रयत्न वधू आणि वर पक्ष यांच्याकडून दिसून येत आहेत. गरीब असो की श्रीमंत यांच्यात लग्न सोहळ्यातील सजावटीवर लाखोंचा खर्च केला जात असल्याचं दिसून येत आहे. डीजे सोबत ब्रास बँड पथक आणि वराती हे सर्व जुळवून आणण्यासाठी डेकोरेटर महत्त्वाचे ठरत असताना अवकाळी पावसाने लग्न सोहळे आयोजित करणारे घरमालक, यजमान आणि त्यानंतर मंडप डेकोरेटर यांचे लाखांचे नुकसान मागील 3 दिवसात झाले आहे. अवकाळी पाऊस रात्रीच्या वेळी प्रामुख्याने सुरू राहिल्याने लग्नाची तयारी पाण्यात गेली आहे. तर दुसरीकडे दिखाऊपणासाठी बांधले जाणारे कापडी मंडप हे पाण्यात भिजून गेलेत, तर काही ठिकाणी हे मंडप वादळी वाऱ्याने उडून नेले. त्यामुळे मंडप डेकोरेटर मोठ्या आर्थिक संकटात आले आहेत. Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.